भक्ती विठोबाची, सेवा आरोग्याची. सार्वजनिक आरोग्य विभाग व मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष आषाढी वारी निमित्त महाआरोग्य शिबीर दोन हजार पंचवीस. स्थळ तीन रस्ता, पंढरपूर. दिनांक पाच ते सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी. विविध नाविन्यपूर्ण उपक्रमाद्वारे आरोग्य सेवा व जनजागृती. सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत पालखी मार्गावर पुरवण्यात येणाऱ्या आरोग्य सेवा, मोफत तपासणी व औषधोपचार, आरोग्य दूत मार्फत आरोग्य सेवा, एकशे दोन व एकशे आठ रुग्णवाहिका, स्त्रीरोग तज्ज्ञांमार्फत सेवा, पाणी नमुने तपासणी, पाण्याच्या स्रोतांची ओटी टेस्ट, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखान्याच्या माध्यमामधून मोफत सेवा, आपत्कालीन सेवा, वारी मार्गावरील हॉटेल्स व निवासस्थानाच्या स्वयंपाक स्थळाची तपासणी, धूर फवारणी, सुसज्ज आरोग्य पथके, चित्ररथामार्फत जनजागृती, मुक्कामाच्या ठिकाणी अतिदक्षता कक्ष, हिरकणी कक्ष, औषधी किट्स वाटप, जैवकचरा विल्हेवाट, आरोग्य शिक्षण संवाद, आरोग्य ज्ञानेश्वरी उपक्रम, वारकऱ्यांसाठी चरणसेवा. पंढरपूर येथे महाआरोग्य शिबिर. शिबिरामध्ये चष्मे वाटप. शुभ हस्ते मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री ajitpawar, मंत्री सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण प्रकाश आबिटकर, राज्यमंत्री सार्वजनिक कुटुंब कल्याण विभाग मेघना साखोरे बोर्डीकर. महाआरोग्य योजना पुस्तिका डाउनलोड करण्यासाठी क्यू आर कोड स्कॅन करा. आरोग्यविषयक सल्ला टोल फ्री क्रमांक एक शून्य चार वरती संपर्क करा.